टाक पहिला. माझं पावला माती आणखीन सर्दी झाली कधी तर तर बारा मास शेंबडा आहे. देतो धर धर टाक पटकन टाक.
बाय औषधी टाकते जागृती, टाक. व्हेरी गुड, टाक असा.
एक थांब राहिला बाई, एका एकच हा एकच एक राहिला टाकू द्या. हा एक दवाई नाही दिलं आता अंगणवाडीतलं दवाई दिलं ते हिला बाटल त्या गावी नाही का हे ते
अजून गाड्या आणतील तर अजून वाढू होईल. तर झाडावलेचा
राहू दे,
घर झाडावले मी. तब्येत चांगली नाही लागे माझी तर वाटत म्हणत कर.
काहून का झालं? सर्दी खासी
सर्दी खासी नाही झाली मला, तापच येते.
जायचंच आहे
नाही गेला.
डॉक्टरकडे नाही गेलता?
हम्म, आज जाईन म्हणत होते, पाऊसच येते.
हा तर व्हायरस आहे ना.
हम्म. आज गाई ढोरं नाही चारू दिलं न पावसानं, दव दिवसभराचा पाऊस येते. मग अशी पाऊस खुल्ला होता तेव्हा शेळ्या आणला होती इकडे लोकांना. ह हा नको खेळ. ए श्रेयू, तसा नको करू, तसा नको करू, राहू दे.
मी तुझ्याकडे
ए तसा नको करू, डोक्याला ठेव तिकडे. <coughs>
पण असा वेगळ्याच वाटत आहे.
नको खेळूस त्याच्यासोबत, तो आपला खेळ, तो आपला खेळते. आणि पावसाकडे तर जायचंच नाही. हा तूच तर येतेस ना खाली जास्त, तो येते बोलाले.
माझ्या घरी जायला होता.
ह तुझ्या घरी एक वेळ येते, तू किती वेळ येतेस?
माता माईला ते मग ते माता माई कोणाकडे तुझ्या इकडची ते तिथं शाळेजवळ शाळेजवळ आमच्या तामसवाडीत नाही का बांध्या गावाच्या पाला
दहा वेळेस. हम्म. भाव मनातील अयो पाऊस झाला हो दादा, खूप पाऊस झाला, सकाळपासून चालू आहे पाऊस बघा.
चांगला केला त्या माता
आणि असंच असंच चालू आहे सकाळपासून पाऊस. तुमच्याकडे नाही का पाऊस?
जल्दी बेटा
आता कमी झाला थोडा, पण चालूच आहे अजून बारीक बारीक. कशी आहेस? मी छान आहे, तुम्ही कसे आहात? मुलं कशी आहेत? वहिनी कशी आहे?
नाही तुमच्याकडे पाऊस? अरे आमच्याकडे तर रात्रीपासून पाऊस आहे. दोनच मागे पण पाऊस होता ना, पाच सहा दिवस, पाच सहा दिवस नाही, सात आठ दिवस पाऊस होता. मग दोन तीन दिवस ऊन तापली आणि अजून आता रात्रीपासून पाऊस झाला.
दही आणले
आई वगैरे तर यायच्याच आहेत ना.
आता जा.
येणार होती, येतो म्हणलं फोन केलं आत्या वगैरे पण येणार आहेत ना माझे. आणि त्यात ते एक म्हणजे तुमच्यासोबत मांडायला
फक्त आभाळ आलं. आमच्याकडे आभाळही आहे, पाऊसही आहे, सगळंच आहे. विजाही गडगडतात.
मांडव
नाही मांडवी.
मांडवी
किती जोरात वीज गडगडली बाबा.
नाही, दुसरं मांडतात.
मोबाईल चालू ठेवणं चांगलं नाही.
ते आकाराची मग काही
दुसरी मांडते काय?
ए ए ए चला, लांब लांब खेळा. रुद्रांश, इकडे पाण्याकडे नको, चल इकडे हो, सुकल्या जागेत हो.
इथे पाणी नाही आहे, इथे चोकन आहे.
आपलं कुठे चालू आहे पाऊस?
नाही इथं
पाऊस चालू आहे भंडारा गोंदिया जिल्हा.
दिसला तुला भंडारी
आमच्या गावाकडे पण चालू आहे आणि आता मी राहतो भंडारा जिल्हा, तर इथे पण चालू आहे.
मी पैसे
बाई,
जागृती घरात हो आपण रस्ते
खेळू दे तिला पण, खेळू दे, खेळू दे तिला पण.
मला पप्पाला मी
म्हणून नाही हे रडत होती. मी म्हणलो कोण जोरात रडते बाबा.
साडी
कोण?
मी तू सरत ते कवाडत लावते म्हणते कधी नाही का
काऊन?
ओटी.
हे तिकडं जाते कवाडच लावते अशी बंद नाही करू देत ना म्हणजे लागला चाटी करून दे म्हणतो पण ते चाटी ते झाकण नाही करून ते पडून
पडते खूपच, हदसे ज्यादा पडते ती.
खूप पडते अशी.
छत्री.
हा छत्री आहे का छत्री होईल मी म्हणजे मारीन तर आला पप्पाला सांग अशी करते म्हणून अशी सांगते पप्पाला अशी करते म्हणून.
आता त्या नवरीची बिदाईच नाही झाली असेल, पाणी येते तर.
झालं.
हो, वाजलाच नसेल ना. आमदनी गेली तिची, आमदनी जाते.
हा हा काहून नका लग्न लागेल तेव्हाही पाणी येत होता.
आजचे लग्न बी आहेत. अजून काडा काडा झालाय, अजून जास्त येईल.
हा कसा करल आठ दिवस चांगला राहील ना आठ दिवस
आता दोन तीनच दिवस चांगला राहिला ना.
चांगला होता. लोक कोणाला पापड कुरड्या बनवू दिला
हम्म.
ना पाणी आला. माया हे आहे म्हणजे किलोच्या आधी किलो म्हणते का.
त्या दिवशी गाडी दे दिलं होतं ना, त्या दिवशी
सकाळा कडा झाला आहे.
कॉम्प्युटर झाले ना माईच्या कमी बाई चांगला झाला.
ते होता ना,
हे मेहंदी.
ते तो घेतलं नव्हतं ना माझ्या बंदे तुझे तर सगळे सगळे नाही घेतलं माझे तर माझी वरती
तुझ्या पप्पा सांगायला लागते मोगऱ्याचं फुलं फुलतात म्हणते. मोगऱ्याचे फुलं
वास करने वाले का?
घेतलं.
वास वाले, वास येने वाले.
तू चुप चुप, आवाज बंद.
होय होतं यात म्हणते ते दुसरं यात म्हणते. ते रंगारंगी साड्या आहेत म्हणते.
मी आवाज बंद नाही करणार, तू आवाज बंद कर.
खालियो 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 खालियो.
नाही, मी आवाज नाही बंद कर, तू बंद कर. तू तू तू
तुझे चाची वगैरे गेलते ना लग्नाले? पाण्याला पाणी आला म्हणतात मग लग्नात.
आता तू इकडे आहे,
मेहंदी लावलीस?
हो अशी लावली.
तू इकडे आहे, तू इकडे आहे.
अजून बाई का बेटा आई का
तू तिकडे आहे,
ओय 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 ओय.
बोते मारते एक जागी.
तू तिकडे आहे, मी इकडे आहे.
बोर वाटते नाही तर का? आज तर सारखा अंदर अंदर राहून त्रास आला बाबा आता.
तू इकडे.
अशा वातावरण बाहेर निघला थंडी वाटते.
मी कुठं बी हात केला.
वाळले की येऊ का वा?
ए ए ए, हिला तर जास्तच भिजूसा वाटते.
मी आपला गाणं म्हणत आहो ना तू.
रुमाल झाले ना पाय आता.
बाराही महिने पाणी येते नाही?
नाही याकडे काही वाटत नाही उन्हाळ्यासारखा.
उन्हाळ्यासारखा नाही वाटे नाही तर का?
पावसाळा
पावसाळ्याच वाटते.
पावसाळ्यामध्ये बहुत आठवण बाई हा पाणी.
मी गाणं म्हणत,
लग्नाच्या वराती होते जातात.
मी आपला गाणं
का लग्नाच्या वराती होय ना जाते?
ते भरात आहे गाड्या भरल्या त्या.
लग्नाचीच वरात होय.
हा हा इकडे जाते जाते कोणी इकडं पकडत नाही, इकडं पकडते.
हम्म.
तुझ्या पप्पाला आंबा आणजा म्हणलो बाई. आणि काय रे आंबे खावायला ना पाय चक्कर आला.
ए या लाईन मध्ये कोणी कोणी गेला तर
इकडे इकडे
ए झाला नाही का खेळून?
चालू शकतो.
श्री चल.
इथं
ने ग ने श्रेयूला ने.
तो ऐकतच नाही आणखी.
तो जेवणच चारत होती मी त्याला रुद्रांशला ना आला तिथं. मगाशी सकाळी मी जेवणच चारत होती ना आला मग पाठवली. रुद्रांश कसा खानापिना सोडून देते निघून जाते बाहेर.
मारतेच का?
उठ म्हणते गाडीवरून म्हणते ते.
ओके, मैं बता
लवकर चाललं का
हम्म आणि लवकर स्वयंपाक करा.
काहून कुठे जायचं ना?
पूजा आहे ना तिकडे.
कशाची?
ते तेल जाळतेच ना.
माता माहिती
हो का?
ए उचलून दे.
तिले पाणी नेलपेंट हे बघ.
माझ्या तर एकही नसेल.
माझ्या जवळ आहे तीन चार आहेत तिथं, पण एकही नाही लावा मी.
माझं नसेल नसेल.
तेव्हा फिरायला गेला तेव्हा अजून दोन आणली मी, पहिल्याची बी आहेत.
बाप्पा.
मेहंदी पाहिजे. मला नाही का आता नवरीसारखी मेहंदी आवडते पूर्ण भरी.
लावा तर चांगला लागते, निघते तेव्हा चांगला नाही लागे, हात गंदा दिसते.
हो, हात ना हातच वेगळेच नाही का वेगळेच लागते.
ह वेगळेच गंदे गंदे होतात. म्हणून मला नाही लावस लागे मेहंदी.
टाइमपास का करा.
नाही ते चांगलं ते अंगणात मेहंदी
आमच्या घरी मेहंदीचा कोणही आहे, केव्हा दिवसाचा आहे.
खराब नाही असत.
चांगलाच आहे. रुद्रांश कधी कधी आणून देते लाव म्हणून, ते म्हणते नाही लाव.
डोळे काय लावतात डोळे काय लावतात?
किती जोरात लागला रे.
डोळे काय लावतात? डोळे लावून चालते.
किती जोरात लागला.
टिकली लावून द्या म्हणते ना, यत्ती लावून दे म्हणते आता यत्ती.
कामावरून जातात बिचारे.
कुठे येतील अच्छा येतील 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 लावायच्या येतील.
पाहिजे बाई वरात लावून दे म्हणते बाई.
तर एकदम नाकावर बी नाही लावून द्यावा, वरच लावून द्या नाही तर मग.
आपण यती लावून द्या अति करते म्हणते आता यत्ती म्हणते यत्ती ते पाहिजे ना हिला यत्ती सवा देऊन गेला तिला यत्ती लावून दे.
इथं लावायच्या इथं इथं इथं.
एकदम वर म्हणते.
हा यत्ती लावला अशी पुसते अशी अशी करते म्हणते ते यत्ती म्हणजे यत्ती.
तुमची डोक्याच्या टिकली नाही.
माझी टिकली निघते, मी लावतच नाही जास्त, खाली टिकली नाही ते.
मी नाही लावली ना आजही नाही लावली.
मी नाही लावत. मला म्हणतात माझ्या टिकली लाव म्हणून. माझ्या पप्पा हिच्या पप्पा म्हणजे लावा म्हणते. अरे बंदर पाहिजे कसा बसला फक्त.
कुठे आहेत ते बंदर? हो, हे बंदरायला पाऊस नाही लागे, काही नाही लागे. आपल्याला थंडी लागते.
चुले.
छुले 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 मोठा भड्या बंदर आहे.
मी आता खूप जोरात टच करत होती.
म्याऊ म्याऊ खाता खाऊ.
डो.
Do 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 do.
म्याऊ म्याऊ खाता खाऊ.
Hanumanji.
हो ना, एकच आहे ना.
नाही असल त्याच्या कडप असेल तिकडे मागे. आता तो येईल, त्याच्या मागे मागे येतील.
कर म्याऊ म्याऊ कर. म्याऊ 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 कर. आता पाय आभाळ खुल्ला.
काम होऊन जातात बाया सगळे भिजत भिजत बिचारे.
हे इकडून खुल्ला, हे इकडून आणखी काळा काळा
हा, इकडून अजून काळा काळा झाला. हा खुलल अजून येईल, खुलल अजून येईल.
रातभर यायला.
माझ्या मम्मी वगैरेला रिसेप्शन जायचं आहे.
रातभर येईल. आज तर दिवसभरच तर आला पाणी.
हे कशाला चालले काय?
ती चालवामध्ये आहे. उद्या या पहिले पूजा करून येते.
मोठा.
तिकडे पण जातात, तिकडचे पण जातील ना.
इथे किरायावाले आले असतील.
हम्म.
लहानशा लेकराला धरून.
मला ना टिकली आवडते. मी तेरा नंबरची टिकली.
मी मी तर छोटेच लावतो ना, माझ्याजवळ बी छोटे मोठे सगळ्याच साईजचे आहेत.
मम्मी
जे लावसा वाटला ते लावायचं.
मम्मी मी इथे बसतो आणि
मी तेरा नंबरची टिकली घेतो.
हा हा
मम्मी मी इथे बसतो.
आणि ते पण दुसरे नाही, कलर कलर.
बस.
जागृती.
ती कुठं गेली?
का माहित बाई कुठे गेली, तर आमच्या घरात गेली असेल, पाडपूड करून
ए
हे बाय
येईल.
ए दीदी.
जागृती, रुद्रा तुझ्या हळद बेटा.
जागृती.
बोले नाही बेमनी मला म्हणे काय का बोलतो मग. हो.
का वर गेली?
नाही गेली वर.
नाही वर नाही गेली. जंपाय रुद्रा.
रुद्रा जाऊ पाय तुझ्या घरात आहे का
जा आमच्या घरात जाऊन पाहिजे बर बेटा, जागृती गेली का?
हो ना, आवाज येतोय तुमच्या इकडे.
ए जागृती, भांडे फेकल नाही गेला.
जा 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 जंपाय जा जा जा.
आता मी सांगतो.
जाऊ पाय बेटा. का करता सांगितलं आमच्या घरात म्हणा तिला. सर्दी पूर्ण नाही का हिच्या पप्पांना पूर्ण
का फेकते?
होत्या.
बाथरूम कडे जाऊन पाणी फेकत असेल ना हे हुशार गडी.
की पूर्ण बोलली झाली असं.
तशीच करते. थांब रे हिच्या तडकवून रे.
कवा बाथरूम.
ए चल निघ, पूर्ण बाल्टीभर पाणी फेकून देते मग हे. चल शा
देखो.
चल चल पागल. चल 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 चल.
काढू का वज झाली आणखी?
पाणी फेकते तो संडास घासाचा बुरश टाकटूक केलं पाण्यात.
टाकते टाकते ते मार.
संडास घासने वाली है, मोठी काम करने वाली है.
काम करायला सिरियस कुठलं मी सांगली.